नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का? तर नोव्हेंबर महिन्यामधील शेवगा लागवड ही वर्षातील सर्वोत्कृष्ट लागवड ठरते, कारण नवशिक्या शेतकऱ्यासाठी ही नोव्हेंबर महिन्यातली शेवगा लागवड ही सर्वोत्कृष्ट लागवड ठरत असते. कारण या महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर आपण उन्हाळी बहार व्यवस्थापन करत असताना खूप कमी खर्चामध्ये, खूप कमी मेहनतीमध्ये सहज उत्पादन घेऊ शकतो आणि चांगला बाजारभावसुद्धा आपल्याला ही लागवड देऊन जात असते. तर त्या दृष्टीने आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड ही करत असतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करत असताना काही लागवडपूर्व तयारी म्हणजे लागवडपूर्व खत व्यवस्थापन, लागवडपूर्व मशागत वगैरे करून आपल्याला शेवगा शेतीमध्ये लागवडीसाठी समोर यायचं आहे. जे शेतकरी आज ह्या शेवगा शेतीमध्ये लागवड करू इच्छितात त्यांच्यासाठी ही नोव्हेंबर शेवगा लागवड ही सर्वोत्कृष्ट लागवड ठरते. नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड केल्यानंतर झाडांची वाढ उगवण थोडी जास्त काळ म्हणजे 10 ते 12 दिवसानंतर दिसून येत असते. पण काही हरकत नाही, झाडांची वाढसुद्धा कमी राहते तरीसुद्धा काही हरकत नाही. आपण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये झाडांचा वाढीचा कार्यकाळ आखत असतो. त्यानंतर मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये आपण फुलफळ व्यवस्थापन घेत असतो. तर आता मागील 4-5 वर्षापासून मार्च, एप्रिल मे महिन्यामध्ये उन्हाळी वादळ ही दिसून येतात. त्या अनुषंगाने आपण मार्चपासून फुलफळ व्यवस्थापनाचा कार्यकाळ आखत असतो आणि हे आखल्यानंतर आपल्याला मे, जून, जुलैची बाजारपेठ जे की चांगला बाजारभाव देणारी ती बाजारपेठ ठरते. सहज उत्पादन आणि चांगला बाजारभाव ही नोव्हेंबर लागवडीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं आज जे शेतकरी नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करू इच्छितात त्यांनी जास्त वेळ न घालवता लवकर लागवडीची तयारी करायला हवी, जे की 15 डिसेंबरपर्यंत आपण लागवड करून उभं राहायला हवं. पाठीमागे प्लॉट नंबर 6 जो पाहत आहात तो आम्ही 15 नोव्हेंबरला नवीन लागवड केलेला आहे. दरवर्षी आम्ही एक लागवड घेऊन येत असतो. हा प्लॉट नंबर 6 हे आपलं 1.75 एकर क्षेत्र आहे आणि इथं आपण आता पारंपरिक पद्धतीनं शेवगा लागवड केलेली आहे, जे की ही लागवड आम्हाला म्हणजे दर वर्षी आम्ही ह्या महिन्यामध्ये नवीन एक लागवड घेऊन येत असतो. तसंच यावर्षीसुद्धा एक नवीन लागवड आम्ही घेऊन आलेलो आहे. तर याच्या स्टोरी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं पुढच्या काळामध्ये दाखवल्या जातील आणि अधिक तुम्हाला मार्गदर्शन म्हणजे लागवड कशी करावी, तुमच्यासमोर अनेक प्रश्न आहेत की एकरी उत्पादन किती येईल, लागवड अंतर किती असावं, खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन कसं करावं, जमिनीचा प्रकार, हवामान, बाजारपेठ याचा सगळा सखोल अभ्यास तुम्हाला shevga sheti एक वरदान या पुस्तकामध्ये मी नमूद केलेला आहे आणि काही यूट्यूब चॅनलवर सुद्धा व्हिडिओ तुम्हाला समोर ठेवलेले आहेत, त्याचा अभ्यास करा आणि शेवगा शेतीमध्ये काम करायला सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नोव्हेंबर लागवड या संदर्भात मार्गदर्शन केलेला हा व्हिडिओ आपणास नक्कीच उपयुक्त ठरेल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.